तर आता नेपियर हा कापत आहे. कसं आहे की आता आपल्याला हा नेपियर जो आहे तो पाऊस जास्त पडल्यामुळे खराब झालेला आहे, त्यामुळे हा नेपियर आपल्या काहीच कामाला येत नाही. आता जसं जसं कापून टाकते तसं मेंढरं बघा खायला धावत येणार, कारण की ते वरचं वरचं जे कवळं शेंडे वगैरे आहेत ते ते खात आहेत. त्यासाठी हे सर्व कापून टाकतोय, कारण की कुठलाही ट्रॅक्टरवाला डायरेक्ट ह्याच्यात ट्रॅक्टर घालणार नाही. यासाठी कापून टाकलं की मग ट्रॅक्टर वगैरे घालायला चांगलं पडेल. आणि हा जो नेपियर आहे, आता ह्या वर्षी जास्त पाऊस पडलेला आहे, त्यामुळे हा नेपियर अगदी बाद झालेला आहे, त्यामुळे आपल्या काहीच कामाचा नाही. आणि जर उन्हाळ्यालाच आपल्याला जर हा नेपियर येत असेल तर मात्र बघू शकता आता मेंढरं कशी खायसाठी येत आहेत. तर उन्हाळ्यालाच जर हा नेपियर येत असेल तर त्याच्यापेक्षा आपण मुरघास वगैरे कुठल्याही चाऱ्याचा मुरघास करून स्टोअर करून ठेवलं तर आपला फायदाच आहे. मग हा नेपियरच कशाला लावायचा आहे? आणि काय होतं आहे की आमच्यासारखा जर भाग कोणाकडे असेल तर त्यांनी मात्र हे नेपियरच्या ह्याच्यात पडू नये, कारण की आता आम्हाला तर अनुभव आलेला आहे की हा नेपियर आपल्या भागाकडे कसा उपयोगी पडतो आहे आणि किती काय पडतो आहे. मग ह्यासाठी हा नेपियर मी काढत आहे. जर असा असेल तर मुरघास करूनच स्टोअर करून ठेवणं चांगलं आहे. आणि आपण ना प्रत्येकाला म्हणजे आमच्यासारखा जर भाग असेल जास्त पावसाचा तर मग मात्र त्यांनी हे नेपियर वगैरे हे करणं गरजेचं नाही, कारण की नेपियरचा जरी आता काही लोक अशी म्हणतील की नेपियरचा मुरघास वगैरे करून ठेवला तरी चालतंय, पण मेंढ्या ह्या नेपियरचा जो मुरघास आहे तो मात्र 100% खात नाही. मग त्याला पण तीच मेहनत आहे आणि दुसऱ्या चाऱ्याचं जरी आपण मुरघास केला त्याला पण तीच मेहनत आहे. मग ह्याच्यावरच मेहनत करणे काय गरजेचं आहे, कारण की हे 100% खात नाही, पण दुसरा चारा मात्र मुरघास केला तर त्याचा मात्र मेंढ्या आपल्या 100% खातील. आणि कसं आहे ना की प्रत्येकाच्या भागानुसारच आपल्याला चाऱ्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. ज्याच्याकडे कमी पाऊस वगैरे असेल तर त्यांच्याकडे हा नेपियर वगैरे ओके आहे, पण आमच्यासारख्या भागाकडे जर कोणाचाही आमच्यासारखा भाग असेल तर त्यांनी मात्र डायरेक्ट दुसऱ्या चाऱ्याचाच मुरघास वगैरे करून आपल्या मेंढरांना देणे योग्य आहे. आता काही ना असं वाटेल की ही मेंढरं जे कापून टाकलेलं आहे ते अगदी चांगलं चकाचक करत असतील, तर असं काहीच नाही आहे. जी कवळी शेंडी आहे तेवढेच खात आहेत आणि म्हणजे त्याच्याखाली दबलेला चारासुद्धा खात नाहीत मेंढरं. आणि ह्याची दांडकी एवढी कडक झालेली आहेत की तोडताना पण म्हणजे खूप त्रास होतोय. जेवढे लावायला मेहनत घेतले ना तेवढीच आता तोडायला सुद्धा मेहनत घेतले. आता बघू शकता हे तोडून आम्ही मेंढरांना घालतोय, पण कसं आहे ना की आता हे तोडताना थोडा त्रास होतोय, ऊसासारखं तोडायला लागतंय कोंगळीनं वगैरे सूर्यानं. नाहीतर काय होतंय माहिती आहे का, ह्यातनं तर ट्रॅक्टर कोण चालू शकणार नाही, आपलाही असतं तरी चालवणार नाही, कारण की हे उंच आहे त्यामुळे त्रास होणार आहे आणि तोडताना पण त्रास होतोय. पण कसं आहे ना, कोणाला काय सांगू शकणार आहे, आपण स्वतः लावलेलं आहे. मग आता जगवायसाठी जशी मेहनत केली तसं आता हे आपल्याला काढायसाठी पण मेहनत करणं गरजेचं आहे. आणि हे काढलं तरच आपल्याला दुसरं काही लावता येणार आहे. बदल करायचा आहे तर थोडाफार त्रास झालेला पण सहन करायला लागणार आहे. आता आपल्या मेंढरांचं तसं बोललात तर आपल्या पावसाळ्यात हाल होत आहेत ते होत आहेत, आणि आता उन्हाळ्यात पण ह्यांचं जर नियोजन करायचं आहे तर हे सर्व करणं पण गरजेचं आहे.
तसं तर आपण मेंढरांसाठी आता जे नवीन बदल करणार आहोत आणि त्याच्यासाठी चाऱ्यासाठी आता एक प्लॉट तर आपण तयार केलेलाच आहे तसा बाजूचा ह्याच्या, पण आता हा पण आपल्याला प्लॉट तयार करायचा आहे. त्यामुळे काय होतंय की आता हे सर्व लावताना आपल्याला असं वाटलं की सर्व नियोजन ह्या चाऱ्यावर व्यवस्थित होईल, पण आता जसं जसं आपल्याला म्हणजे ह्या व्यवसायात आपल्याला जशी जशी गरज भासते तसं तसं वेगवेगळे विचार आणि वेगवेगळे उपाय हे करणं गरजेचं असतं. आता ह्या नेपेरवर पावसाळ्यात आपला काहीच उपयोग होत नाही, त्यामुळे आपण हे सर्व आता काढणार, ह्याच्या जागी दुसरं काही पण लावणार आहोत ज्याच्यावर आपली मेंढरं चांगल्या प्रकारे योग्य प्रकारे जगतील आणि आपला फायदा पण होणार आहे. तसंच आता हे सर्व काढताना जो त्रास होतोय तो झाला तरी चालेल, पण हे सर्व काढणं गरजेचं आहे. आणि हे सर्व काढून मग ह्याच्यात ट्रॅक्टर वगैरे घालून मशागत करून आपल्याला हे पण वजवून वगैरे ओके करायचं आहे, ज्याने आपल्याला जे बदल करायचा आहे, वेगळा चारा लावायचा आहे तो पण आपण ह्याच्यात लावणार आहोत. पण हे सर्व पहिली घाण आपल्याला ही काढणं गरजेचं आहे. आणि आता असं झालंय की ह्याला एकतर चारा बघितलात तर वरती शेंड्याला आहे, खाली काहीच नाही आहे आणि बघू शकता सुकलेलं वगैरे आहे. त्यामुळे आपल्याला हे चारा एकदम म्हणजे काहीच कामाचा नाही आहे. आणि तसंच आता हे सर्व तोडून आपल्याला व्यवस्थित केलं पाहिजे चकाचक, ज्याने आपल्याला दुसरं बियाणं वगैरे लावता येईल. आणि तसंच आता बघितलं तर ह्याच्यात मी जरी स्वतः ट्रॅक्टर चालवत असली तरी पण ह्याच्यातनं जाऊ नाही शकत, मग तो दुसऱ्याचा ट्रॅक्टर आहे बोलल्यावर ते तरी काय करणार आहे, कारण की हे उंच आहे. आता तशी बघा बाजूचा जो प्लॉट तयार केलेला आहे तो बाजूच्या प्लॉटमध्ये काय होतंय, स्मार्ट नेपियर होतं. स्मार्ट नेपियरची हाईट खूप छोटी होती, एवढं काही हे नव्हतं, त्यामुळे तो त्याने नांगरलं ट्रॅक्टरने आणि ती थोंब वगैरे काढलेली आहे. पण हा झालाय की हा सुपर नेपियर हायटीला खूप आहे आणि हायटीला खूप असल्यामुळे ह्याच्यात डायरेक्ट ट्रॅक्टर घालता येत नाही. मग ही सर्व आपल्याला जी कसरत करायला लागते. आणि हे तोडल्यावरच नाही भागणार आहे, तर हे तोडून हे जे आपण खाली टाकलेलं आहे ते सुकवल्यावर पेटवायचं पण आहे, कारण की एवढं नेऊन दुसरीकडे टाकलं तरी पेटवणे आहे. मग आता ऊन पण आहे, त्यामुळे हे सुकवून इथंच पेटवायचं आहे, कारण की एक तर तोडताना जे आपल्याला त्रास होतोय तो होतोय, परत हे न्यायला आपल्याला परत खूप त्रास होणार आहे. म्हणून इथेच टाकून पेटवून आणि व्यवस्थित अगदी सर्व हे करायचं आहे आपल्याला, कारण की आपल्याला मेंढरांसाठी चाऱ्याची खूप गरज आहे. आणि कसं आहे ना, हे सांगायचं कारण आता हे जे आता तुम्हाला वाटेल की हे काहीच नाही आहे, कसलं कारण सांगताय, तर एक आहे की आपण लावायसाठी जी मेहनत घेतलेली ह्याच्यासाठी शेणखत टाकलेलं, गांडूळ खत टाकलेलं, रासायनिक खतांची पण हे केलेलं थोडंफार, खूप काही असे कष्ट केलेले ह्या गवताला जगवण्यासाठी. आणि त्यावेळेला मी पण म्हणत होती की हा गवत आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे. पण कसं आहे ना की एक तर आपलं वातावरण आणि आपल्या वातावरणात जे काही जुळतंय मिळतंय आपल्या व्यवसायाला ते बघणं पण गरजेचं आहे. आणि हा अभ्यास जरी चुकला तरी ह्याच्यातनं काय होतंय माहिती आहे का, आपण काहीतरी नवीन शिकत असतो. नुसतं चुकून मागे नाही फिरायचं, तर आपण नवीन काहीतरी बदल घडवायचा आहे. तसंच एखादा नियोजन आता चुकला तर जसं माझा हा नियोजन चुकलेला आहे, तर हा नियोजन चुकलेला असला तरी पण आता बघा जेवढे लावायला मेहनत केले तेवढी आता त्याला काढायला मेहनत करणार आहे. आणि तेवढी मेहनतीच्या नंतर मग आपण योग्य प्रकारे चारा लावणार आहे. आणि हे सहजासहजी म्हणजे प्रत्येकाला लवकर समजत नाही. तर कसं आहे ना की थोडं लेट होतं समजायला, पण ठीक आहे, आपला हा व्यवसाय आहे, त्याच्यात काही ना काही चुका होतात. पण चुका ज्या झाल्यात त्या चुकांना धरून बसायचं नाहीये, तर त्या चुका बदलायच्या आहेत आणि ह्यांच्यासाठी आणि काहीतरी वेगळं नियोजन करायचं आहे, नव्याने परत उभं राहायचं आहे. तसंच आता बघा हे जे मी गवत आहे हे काढणार आणि नव्याने पुन्हा उभं राहणार आहे, कारण की नव्याने पुन्हा दुसरा चारा लावणार आहे, तर ह्याच्यावर स्टॉप नाही होणार आहे. पण आपल्याला जरी त्रास झाला तरी हे करणं गरजेचं आहे. आता बघू शकता हा जो नेपियर तोडून कसा ढीग लागलेला आहे. आणि मेंढरांचं कसं चाललंय की तोडतंय, त्याच्यावर फक्त वरचा शेंड्याचा कवळा कवळा पाळा खातायत, बाकी काट्या तशाच पडलेल्या आहेत. पण ह्या काट्या पडलेल्या आहेत, आता त्याला आपल्याला सर्व परत सुकवून पेटवायचं आहे, कारण की ह्या तुम्हाला सांगितलंच आहे खूप त्रासदायक आहे. पण ठीक आहे, आमची मेंढरं पण शेंडा खाऊन एन्जॉय करतायत. आणि कसं आहे ना की आपल्याला मेंढी पालनामध्ये चारा हा महत्त्वाचा भाग येतो, त्यामुळे ह्या चाऱ्याकडं प्रत्येक वेळेला भले काही चुकी होते त्या चुकीतनं आणि काहीतरी दुसरं करायचं आहे प्रत्येकाने. समजा आता आमच्याकडचा भाग असला तर असं हे नियोजन चुकले तर मात्र हे आपल्याकडे प्रत्येक टायमाला असं येत राहणार आहे. मग ह्यासाठी आपल्याला असं करायचं आहे की ही जी संकट आहेत, जसं आता चाऱ्याचं वगैरे नियोजन चुकतंय, आता मला समजलंय, पण माझं कोण व्हिडिओ बघत असेल आणि जर समजा कोणाला असं चुकायचं नसेल तर मात्र अशी पहिलीच आपली तयारी करून ठेवा की आपल्याला सर्वात पहिला म्हणजे ह्या मेंढरांना मुरघास महत्त्वाचा आहे आणि आपल्याला मुरघास स्टोअर करायचा आहे. कारण की आपली मेंढरं आहेत ना ती हा मात्र असल्या चाऱ्यात काहीच त्यांना फायदा नाही आहे. जरी समजा कुटी करून घातला तरी ती कसली पण असू दे कुटी, दाडकी मात्र ती तशीच ठेवतात. त्यामुळे होतंय की आपल्याला मक्याचा किंवा हे आपला जो शुगर ग्रेस वगैरे आहे ह्याचा आपण मुरघास स्टोअर करून ठेवायचा आहे. आणि त्याच्यावर मात्र आपली मेंढरं कधीच म्हणजे असं ढासळलं जाणार नाही त्यांची तब्येत वगैरे, आणि व्यवसाय पण आपला चांगला चालणार आहे. त्यामुळे सुरुवात कोण करत असलं तर सुरुवातीनंच असं मुरघासाची सुरुवात करावी. आणि आमचं जे आता हे नियोजन वगैरे चुकले त्याच्यात पण आता एक आहे की आम्ही ही चूक सुधरून आता नव्याने पुन्हा मुरघास वगैरे बनवायची सुरुवात करतोय. त्याच्यासाठीच ही तामझाम आहे. आणि कसं आहे ना की डायरेक्ट आपल्याकडं सर्व येणार नाही, तर आपल्याला त्याला पण कष्ट करायचे आहेत. भले मग कुठलं जे काही कष्ट करायचे आहेत ते आता करावे लागणार आहेत. आणि त्याच्यानंतर मात्र मी तुम्हाला दाखवत जाईन स्टेप बाय स्टेप कसं होतं आहे सर्व ते.